मे महिना जवळ येतोय, उन्हाचं टेन्शन एकीकडे वाढतंय तर दुसरीकडे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडतोय आणि पुढचे काही दिवस याच अवकाळी पावसाचा इशारा महाराष्ट्रातील जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा अवकाळी पाऊस पडणार आहे, कोणत्या भागांमध्ये हीटवेव्हचा इशारा देण्यात आलेला आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातलं वातावरण, महाराष्ट्रातलं हवामान कशा प्रकारे असू शकतं हेच या आजच्या वेदर रिपोर्टमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण सगळ्यात पहिल्यांदा सॅटेलाइट इमेज पाहूयात, जेणेकरून आपल्याला कळेल की महाराष्ट्रावर सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे. आता पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण तयार होऊन तिथे पावसासाठी अनुकूल परिस्थिती तयार झालेली आहे. पण पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात जे वारे तयार होत आहेत ते वाऱ्यांमुळे महाराष्ट्रामध्ये उन्हाचं वातावरण तयार होत आहे. उष्णतेची लाट जी आहे ती त्याच्यामुळे सक्रिय झालेली आहे, कारण हे उष्ण वारे जे आहेत त्यांचा प्रभाव महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे ढगाळ वातावरण आणि दुसरीकडे उष्ण वारे, त्याच्यामुळे होतं काय तर हीटवेव्हचा एकीकडे इशारा देण्यात आलेला आहे आणि दुसरीकडे अवकाळी पाऊस सुद्धा काही जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने अवकाळी पावसाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. मॅप वाईज पाहणार आहोत कोणत्या भागांमध्ये काय अलर्ट दिलेला आहे, कोणत्या भागांमध्ये पाऊस पडणार आहे. 13 तारखेचा हा अंदाज आहे. 13 तारखेला तुमच्या भागांमध्ये पाऊस पडला का, तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे 13 तारखेला परिस्थिती होती हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे जर आपल्याला दिसलं तर अनेक भागांमध्ये, विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये बघा ढगांच्या गडगडाटासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता इथे वर्तवण्यात आलेली होती. त्याचबरोबर नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूरमध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. या प्रमाणे तुमच्या भागांमध्ये पाऊस पडला का हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. 14 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजेच वर्धा, यवतमाळ आणि त्याचबरोबर चंद्रपूर आणि नांदेड जर आपण बघितलं तर या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्र, कोकण त्याचबरोबर मराठवाड्याच्या काही भागांमध्ये 14 तारखेला जे आहे ते वातावरण, ते हवामान तिथलं स्थिर असणार आहे. त्या भागांमध्ये पाऊस नसणार आहे, त्या भागांमध्ये फार heat wave नसणार आहे, फार उष्णता नसणार आहे, त्या भागांमधलं वातावरण स्थिर असणार आहे. पण मराठवाड्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आपल्याला 14 तारखेला पाहायला मिळू शकतं. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर कोकणामध्ये, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आता हिंगोलीमध्ये सुद्धा पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. 14 तारखेचा हा अंदाज आहे. 15 आणि 16 तारखेला कशा प्रकारे अंदाज असणार आहे ते सुद्धा बघा. 15 तारखेचा अंदाज बघा.
विदर्भामध्ये पावसाचा जो अंदाज आहे तो आता आपल्याला दिसत नाहीये. फक्त नांदेड जर आपण बघितलं, लातूर, धाराशिव आणि सोलापूरमध्ये पाऊस आहे. त्याचबरोबर सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गामध्ये सुद्धा पाऊस आहे. या खालच्या पट्ट्यामध्ये पाऊस पडतोय, कारण जसं की मी सांगितलं पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांचा प्रभाव जे आहे ते महाराष्ट्रावर होतोय आणि त्याच्यामुळे पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. आता 16 तारखेनंतर काय होणार आहे तर अवकाळी पाऊस महाराष्ट्रातील अनेक भागांमधून जे आहे ते निघून जाऊ शकतो, तो ओसरू शकतो, त्याचा जो प्रभाव आहे तो कमी होऊ शकतो. पण याचा अर्थ अवकाळी पाऊस गायब झालाय का, तर नाही. एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत पावसाची उघडझाप सुरूच असणार आहे. विदर्भ आणि खास करून मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस येत असणार आहे, पाऊस जात असणार आहे. आता राहिला हीटवेव्हचा प्रश्न, तर उत्तर महाराष्ट्र असेल किंवा आपण बघितलं तर कोकण असेल आणि त्याचबरोबर मुंबई आजूबाजूचा परिसर असेल आणि विदर्भामध्ये सुद्धा सगळ्यात जास्त आपल्याला विदर्भामध्ये ऊन पाहायला मिळतंय आणि दुसरीकडे त्याच विदर्भामध्ये पाऊस सुद्धा पाहायला मिळतोय. एप्रिल महिन्यातले सगळ्यात मोठे बदल आपल्याला हवामानाचे पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे हे हवामान जे आहे ते प्रेडिक्ट करणं फार कठीण आहे. त्याच्यामुळे हवामानाचे जे अंदाज आहेत ते रोज पाहत चला, जेणेकरून तुम्हाला कळेल की कुठल्या भागामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे कशा प्रकारचा हवामानाचा अंदाज दिलेला आहे. आता पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये विदर्भ किंवा मराठवाड्यामध्ये जर आपण बघितलं तर ढगाळ वातावरण असेल. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळते, तर दुसरीकडे मुंबई आहे किंवा कोकणाचा जो भाग आहे तिथे स्थिर वातावरण असणार आहे, तिकडे आपल्याला पावसाचा अंदाज दिलेला नाहीये. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सध्या तरी पावसाचा कुठलाच अंदाज देण्यात आलेला नाहीये. विदर्भ आणि मराठवाड्यातील लोकांनी काळजी करण्याची गरज आहे, कारण तिथे जर आपण बघितलं तर पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 2 ते 3 दिवसांचा हा अंदाज होता. तुमच्या भागामध्ये सध्या काय वातावरण आहे, तिथे काय परिस्थिती आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच हवामानाचे व्हिडिओ, हवामान रिलेटेड आणखीन तुम्हाला अजून काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये मांडा. हवामान रिलेटेड आणखीन कुठले व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.